श्रावणी पौर्णिमा ते कालाष्टमीपर्यंत आर्य समाज मंदिर पथरोट येथे श्रावणी उपक्रमांसह चतुर्वेद शतकम पारायण महायज्ञ व वेदप्रचार सप्ताहास सुरुवात होत आहे. वेद गायत्रीच्या अधिष्ठानावर आधारित सत्य सनातन वैदिक धर्माचे वैज्ञानिक मर्म, पर्यावरण शुद्धी व कल्याणकारी शिवतत्वाचे शुद्ध स्वरूप उच्चकोटीच्या विद्वानाद्वारे सहजतेने ज्ञान सर्वसामान्यांना समजावे. गायत्री यज्ञाच्या पुण्यप्राप्तीकरिता परमात्म्याची वेदवाणी घरोघरी पोहोचविण्यासाठी व कोरोना महामारी निर्वाणार्थ श्रावणी पौर्णिमा रक्षाबंधन ते गोकुळाष्टमी 19 ऑगस्टपर्यंत आर्यसमाज मंदिरासह परिसरातील घरोघरी यज्ञ हवन पार पडणार आहे. गायत्री महायज्ञाची पूर्णाहुती 19 ऑगस्टला होणार आहे. गाझियाबादच्या सुप्रसिद्ध संगीतज्ञ आचार्य अमृता आर्य यांच्या ब्रह्मत्वात महायज्ञाचे पौराहित्य, सुमधुर वाणीतून वेद उपदेश भजन होईल. मन, शरीर, वातावरण शुद्धीसह परिवारावर संस्काराकरिता जास्तीत जास्त संख्येने हजर राहण्याचे आवाहन प्रधान शरदराव कोसरे यांनी केले आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथरोट.